नमस्कार मित्रांनो, मी vinayak karhale आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहे शेती मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण प्युअर असा देवणी बैलजोड घेऊन आलेलो आहे. तर एक वानेरी आहे बघा आणि एक बळंक्या याच्यामध्ये ते देवणीचेच प्रकार आहेत, पण एक तोंडाला वानेरी आहे आणि एक बळंक्या आहे. तर अतिशय देखणा आणि सुंदर असा जोड आहे बघा, अतिशय हटके कलरमध्ये आहे. तर प्युअर प्युअर जे देवणी म्हणतात त्या याच्यामध्ये हा जोड आहे बघा. तर मित्रांनो, बैलजोडाची संपूर्ण गॅरंटी या ठिकाणी मला देत आहेत. तुम्ही स्वतः तिथं जा, बघा, अवताला लावा, त्यानंतर बैलजोड जो आहे तो खरेदी करा. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून येत असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जवळच असलेले बेल आयकॉन जे आहे ते ऑलवर प्रेस करा. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला जे भरभरून प्रेम देत आहात त्याबद्दल सर्व शेतकरी मित्रांचे मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. असंच प्रेम आपल्या चॅनलला राहू द्या. आणि तुमचे जर बैलजोड विक्री करायचा असेल तर आपल्या चॅनलचा नंबरसुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन आपल्या चॅनलशी संपर्क साधू शकता. तर बघू शकता कसे सहा सहा दातमध्ये बैल आहेत आणि आणखीन डिटेल जी आहे ती मालकाशी विचारू शकता तुम्ही. मालकाचा नंबरसुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. धन्यवाद.